नमस्कार पालकांनो, तर नवीन वर्ष, नवीन स्वप्न आणि नवीन आशा. पण या नवीन वर्षात आपण स्वतःसाठी जितके संकल्प घेतो तेवढेच संकल्प आपण आपल्या बाळासाठी घेतो का? जर तुम्ही आई वडील असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे सात संकल्प तुमच्या बाळाचं भविष्य बदलू शकतात. संकल्प बाळाला वेळ देण्याचा संकल्प. यावर्षी आपण ठरवूया मोबाईल, टीव्ही, काम यापेक्षा बाळाला जास्त वेळ देऊ. कारण बाळाला महाग खेळणी नको असतात, तर त्यांना आपली उपस्थिती हवी असते. दररोज किमान दहा ते पंधरा मिनिटं फक्त बाळासाठी, हा आपला पहिला संकल्प. संकल्प तर बाळाला, मुलांना ओरडणं कमी तर समजून घेणं जास्त महत्त्वाचं. बाळ आपली रडतात, मुलं हट्ट करतात, तर ते आपल्याला त्रास देण्यासाठी नाही करत, तर काहीतरी सांगण्यासाठी करत असतात. तर या नवीन वर्षात आपण ठरवूया ओरडण्याआधी आपल्या मुलांना आपण समजून घेऊ. शांत पालक म्हणजे हुशार आणि सुरक्षित बाळ घडवत असतात. तिसरा संकल्प म्हणजे बाळाच्या आरोग्याला प्राधान्य. वेळेवर झोप, योग्य आहार आणि नियमित दिनक्रम. महागड्या गोष्टींपेक्षा साध्या पण नियमित सवयी बाळाचं आरोग्य मजबूत करत असतात. यावर्षी बाळाच्या आरोग्यावर कोणतीही तडजोड नाही हा संकल्प आपण घेऊया. संकल्प म्हणजे बाळाची इतर मुलांसोबत तुलना नाही तर स्वीकार आहे. शेजारचं बाळ लवकर चालतं, लवकर बोलतं म्हणून आपलं बाळ मागे आहे असं समजू नका. प्रत्येक बाळ हे वेगळं असतं आणि त्याची गतीसुद्धा वेगळी असते. तर यावर्षी आपण ठरवूया तुलना नाही तर फक्त स्वीकार आणि प्रेम. संकल्प म्हणजे आईचं मानसिक आरोग्यही तितकंच महत्त्वाचं. आनंदी आई म्हणजेच सुरक्षित बाळ. थकलेली, सतत तणावात असलेली आई स्वतःला दोष देत बसते. आणि या नवीन वर्षात आईनेही स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा संकल्प नक्की घ्या, कारण आई ठीक असेल तर घरही ठीक असतं. संकल्प म्हणजे डिसिप्लिन, शिस्त, पण तीही प्रेमासोबतच. शिस्त हवीच, पण भीतीच्या जोरावर नाही. प्रेमाने समजावून, छोट्या सवयी लावून बाळाला योग्य दिशा आपण देऊ शकतो. तर यावर्षी मार नाही, अपमान नाही, रागवणे नाही, तर फक्त संवाद आणि मार्गदर्शन. शेवटचा संकल्प म्हणजे परफेक्ट पालक नाही तर प्रयत्न करणारा पालक आपल्याला बनायचा आहे. आपण परफेक्ट नाही आणि असण्याची गरजही नाही, पण दररोज थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न करणं हेच खरं पालकत्व आहे, पॅरेंटिंग आहे. या नवीन वर्षात आपण ठरवूया आपण बेस्ट नाही पण बाळासाठी बेस्ट देणारे पालक नक्कीच होऊ शकतो. तुम्हालाही वाटत असेल की हे संकल्प प्रत्येक पालकाने घ्यायला हवे, तर हा व्हिडिओ इतर आई वडिलांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच उपयुक्त पॅरेंटिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या बाळाला सुद्धा.